जय श्रीराम. छत्रपती शिवराय आणि छत्रपती धर्मवीर शंभूराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या आपल्या पुण्यामध्ये रस्त्यांवरती, फुटपाथवरती लँड जिहाद चालू आहे आणि अशा अनधिकृत थडग्यांच्या विरोधामध्ये मी येतोय दोन ऑगस्टला सर्वे नंबर एक्केचाळीस महर्षीनगर या ठिकाणी. हो मित्रांनो, आपल्याच पुण्यामध्ये अनधिकृत थडग्यांच्या माध्यमातून या शहरामध्ये दहशतवाद पसरवण्याचं काम सुरू आहे. धर्मांध आणि जिहादी लोकांचं हे कृत्य त्यांना त्यांच्याच भाषेमध्ये उत्तर देण्यासाठी पुणे शहरातला सकल हिंदू समाज बांधव एकवटणार आहे. पुणे महापालिकेच्या प्रशासनाला आम्ही विनंती करतो, येत्या दोन ऑगस्ट पर्यंत हे पुणे शहरातील अनधिकृत थडग हटवा, अन्यथा पुणे शहरामध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे अनधिकृत थडगे असतील त्या त्या ठिकाणी बजरंग बलीचं मंदिर आम्ही उभं करू आणि ज्यांना ज्या भाषेमध्ये उत्तर द्यायचं आहे, ज्यांना जी भाषा समजते त्याच भाषेमध्ये आम्ही उत्तर देऊ आणि एक जन आंदोलन उभं करू. आता मागे हटणार नाही, ईट का जवाब पत्थर से देणार. आणि म्हणून एकत्र येऊया दोन ऑगस्टला महर्षीनगर या ठिकाणी. जय श्रीराम मित्रांनो. कोण आहे? कुठे गेला नेणार? नमस्कार. आज आपल्या सर्वांना फेसबुक आणि इंस्टाग्रामच्या माध्यमातून अरे ते हा बरोबर संवाद आपल्याशी करावा यासाठी आपल्या सर्वांशी मी जोडलेला आहे. आणि मी दुपारी सांगितलं की एका वेगळ्या विषयावरती आपल्या सर्वांशी मला बोलायचं आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की काल परवा पुणे शहर पोलीस आयुक्तालयामध्ये काही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी माझ्या विरुद्ध एक पत्र दिलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी म्हटलं की yogesh tilekar वेगळ्या वेगळ्या माध्यमातून या शहराची अशांतता बिघडवण्याचा प्रयत्न करतो, जातीयते निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. अशा प्रकारचं फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आणि लेखी निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी निवेदन दिलं. खरं तर ही लाईव्ह किंवा हे जे मी आता बोलणार आहे हे त्यांच्यासाठी मुळीच नाही, कारण ज्या जनतेचा माझ्यावरती विश्वास आहे, ज्यांनी मला चार वेळा नगरसेवक केलं, विधानसभेचा आमदार केला, आता विधान परिषदेचा आमदार केला, त्याही नागरिकांसाठी नाही, कारण ते नागरिक मला अतिशय जवळनं ओळखतात, माझ्या परिवाराला ओळखतात. परंतु हे लाईव्ह या या लोकांसाठी आहे की त्यांचं ऐकून कदाचित माझी प्रतिमा त्या लोकांच्या मनामध्ये वेगळी होऊ नये. आणि म्हणून परवा राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे या शहराचे अध्यक्ष, या शहराचे महापौर प्रशांतजी जगताप आणि Maharashtra नवनिर्माण सेनेचे
Maharashtra नाही, वंचितचे वंचितचे वंचित नाहीये.
वंचित
कुठली तरी शिवसेना, कुठली तरी उबाठा उबाठा पक्ष बदलले म्हणून लक्षात नाही.
उबाठा, बरोबर. आता मनसेत नाही का?
नाही नाही मनसेत नाही आणि वंचित पण नाही.
म्हणजे उबाठा गटाचे कोणीतरी स्वतःला या शहराचा स्वप्नातला खासदार म्हणणारा एक नेता, त्याने माझ्याबद्दल काही वक्तव्य त्या ठिकाणी केलं. खरं तर प्रशांत जगताप या शहराचे महापौर राहिले, त्यांना या शहराची जाणही आहे म्हणून प्रशांत जगतापांची एक ख्याती आहे. दुर्दैवानं त्यांचा या विधानसभेला निसटता पराभवही झाला, परंतु त्या पराभवाला स्वीकारून एक चांगल्या भूमिकेतनं कामाला लागलेला कार्यकर्ता म्हणून प्रशांत जगतापांची एक ओळख या शहराची आहे. परंतु परवा ज्यांच्याबरोबर प्रशांत जगताप उभे राहिले, ज्यांच्याबरोबर त्यांनी निवेदन दिलं, त्या वसंत मोरेंच्या संदर्भामध्ये कदाचित या शहराला बऱ्यापैकी सगळं माहिती आहे. आणि वसंत मोरेंचं त्या दिवशीचं फेसबुक लाईव्ह पाहत असताना त्यांच्या चेहऱ्यावरचा ताण तणाव, त्यांची डिप्रेशनमधली भूमिका आणि त्या भूमिकेतनं मला सल्ला देण्याचं काम ते करत होते. खरं तर राजकीय जीवनामध्ये राजाभाऊ त्यांनी मी एकत्र कामाला सुरुवात केली, पण बघता बघता मी विधानसभा आणि विधान परिषदेमध्ये गेलो आणि हा कार्यकर्ता का जाऊ शकला, कदाचित याचं डिप्रेशन त्यांच्या चेहऱ्यावरती दिसत होतं आणि मला ते सातत्यानं जाणवत होतं की प्रत्येक वाक्यामागं ते सांगत होते आणि ते वाक्य सांगत असताना त्यांच्या मनातलं स्वतःबद्दलचा आत्मविश्वास कमी दिसत होता. आणि म्हणून त्यांनी सांगितलं, माझा फोटोही दाखवला की yogesh tilekar त्यांच्या घराशेजारचा दर्गा का हटवत नाही, पुण्यामध्ये का येतो? बाबा रे, माझा परिवार, माझा गावाचा एक वेगळा संस्कार आहे. हा जो दर्गा इथे हे दाखव रे, इथे दर्गा, ज्या दर्ग्याचा फोटो त्यांनी त्या फेसबुक लाईव्ह मध्ये दाखवला की जो दर्गा मी धुताना त्यांनी फोटो दाखवला, त्या दर्ग्यावरती चादर आणि पूजा करताना मला त्यांनी दाखवलं. मग मला तुम्ही सांगा, yogesh tilekar सारखा एक कार्यकर्ता या दर्ग्याची पूजा करतो, दर्ग्याची स्वच्छता करतो, हे चांगले का वाईट आहे?
चांगलंय.
चांगलंच आहे. हा सगळा मुस्लिम समाज बांधव मला आणि माझ्या परिवाराला पिढ्यानपिढ्या ओळखतो. माझ्या आजोबांनी या दर्ग्याची सेवा केली, माझे वडील चुलते हेही या दर्ग्याची सेवा करतायत आणि मी या दर्ग्याची सेवा करतो. आणि त्यामुळे तो फोटो दाखवून समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला की एका बाजूला yogesh tilekar अशा पद्धतीने मतांसाठी करतो आणि एका बाजूला एक दर्ग्याच्या विरोधामध्ये ते काढण्यासाठी आंदोलन करतो. हे खरं आहे. या सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना हे माहिती आहे की योगेश टिळेकरचा पक्ष हा भारतीय जनता पक्ष आहे, माहिती आहे की नाही? माझ्या राजकारणाची सुरुवात पतित पावन नावाच्या एका हिंदुत्ववादी संघटनेकडनं झाली, हे यांना माहिती आहे. परंतु माझ्या पक्षानं किंवा मी ज्या विचारानं काम करतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराला विचाराने कधीच दुसऱ्या धर्माचा द्वेष करण्याचं शिकवलं नाही. म्हणून मी आणि माझा पक्ष, माझा परिवार या भागामध्ये काम करत असताना कधीच कोणाचा द्वेष केला नाही आणि भविष्यातही करणार नाही. त्यामुळे म्हणून तर या समाज बांधवांनी जवळपास पंधरा सोळा हजार मतं या प्रभागा एक्केचाळीस मध्ये आणि या कोंढव्यामध्ये असताना सुद्धा सातत्यानं चार वेळा या ठिकाणी मला त्यांनी नगरसेवक केलं. जर मी जातीयवादी असतो, मी जर हिंदुत्वाच्या माध्यमातून अशा पद्धतीचं काम करत असतो तर कदाचित या लोकांनी मला निवडूनही दिलं नसतं. त्यामुळे तुमची भूमिका ज्या पद्धतीने तुम्ही सांगत होता की या शहराचं शांतता भंग करण्यासाठी yogesh tilekar प्रयत्न करतायत, तर वसंत मोरे कदाचित तुम्हाला माहीत नसेल की या कोंढव्यामध्ये गेली पंचवीस वर्ष मी, माझी आई आणि माझे नगरसेवक वृषाली कामटे असतील, विभीषण जगताप आमच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतो आणि या पंचवीस वर्षामध्ये या कोंढव्यामध्ये एकही अशा प्रकारचं कृत्य झालं नाही. उलट ज्या ज्या ठिकाणी झालं असेल त्या ठिकाणी जाऊन शांतता, सौख्य कशा पद्धतीने होईल याची भूमिका मी माझ्या परिवारानं, माझ्या पक्षाने घेतलेली आहे. आणि म्हणून तुम्ही जर सांगण्याचा प्रयत्न करत होतात की yogesh tilekar एका वेगळ्या पद्धतीने काम करतायत, पण तुम्हाला खालच्या जमिनीवरचं जी भूमिका आहे ती कदाचित माहीत नाही. आजही इथे दर्गा आहे आणि तिकडे दाखव रे मला, तिथे आहे बजरंगबलीचं मंदिर. त्यामुळे हे आजची भूमिका नाहीये. आमची भूमिका त्या ठिकाणी अशी होती की त्या दर्ग्याच्या माध्यमातून फुटपाथवरती तो दर्गा झालेला आहे. तो जरी अधिकृत असेल, शिव शिवकालीन असेल, तर आमचा हा दर्गा असेल, आमची वरची मस्जिद असेल, ती शिवकालीन आहे. पण भविष्यामध्ये जर यावेळेस आता हा रस्ता रुंदीकरण झालं, इथे या ठिकाणी दोन वेळा ऍक्सिडेंट झाले इथे. आता दर्ग्याची आम्ही मागच्याच हा रस्ता नव्हता आतमध्ये, त्यावेळेस दर्गा आपण छोटा केला. म्हणजे प्रत्येकाची भूमिका असते की कुठलंही धार्मिक स्थळ, मग मंदिर असेल, दर्गे असतील, लोकांच्या व्यवस्थेसाठी जर चुकीच्या पद्धतीने येत असतील तर त्याचं पुनर्वसन करावं, त्याचं दुसऱ्या ठिकाणी जर त्याची स्थापना करावी, ही भूमिका सातत्याने मांडलेली आहे. आणि आज नाही, वर्षानुवर्ष अनेक लोक, हिंदू असेल, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असेल, बौद्ध असतील, त्या त्या धार्मिक स्थळामध्ये ज्यावेळेस रस्त्याच्या रुंदीकरणामध्ये असेल, महापालिकेच्या एखाद्या विकासाच्या कामामध्ये असेल, तर लोकांनी सहकार्य केलेलं आहे. आणि म्हणून भूमिका तीच होती. आमची लढाई कुठल्याही दर्ग्याच्या विरोधामध्ये नाही आणि नव्हती. आणि म्हणून कदाचित वसंत मोरेंना असं वाटलं की वेगळा काहीतरी योगेश टिळेकरच्या विरोधामध्ये मुद्दा सापडला आणि तो कसा तरी आपण नेहमीप्रमाणे वाजवावा, त्या भूमिकेतून कदाचित त्यांनी ते लाईव्ह केलं असेल. परंतु माझी भूमिका आजही स्पष्ट आहे, कालही स्पष्ट होते आणि उद्याही आहे. आणि या भागातला माझा मुस्लिम समाज बांधव कायम माझ्यावरती विश्वास ठेवणार आहे, कारण माझं काम कुठल्याही प्रकारे अकराल टाळीपणाचं नसून लोकांच्या सेवाभावाचं आहे, लोकांना कायम आदराचं आहे. कुठलाही ज्येष्ठ नागरिक असेल, माझा तरुण सहकारी याच्याशी प्रेमानं आदरानं बोलून समाज बांधवांमध्ये एक चांगला मेसेज देण्याचं काम करतो. गेली पंचवीस वर्ष नगरसेवक असताना शेजारी जी दफनभूमी आहे ती दफनभूमी सुद्धा विकसित करण्याचं काम आपण केलं. वरती पानसरे आणि अशा वेगळ्या वेगळ्या आडनावांची दफनभूमी आहे, त्याचंही डेव्हलपमेंट आपण केलं. एक अब्दुल कलाम नावांचं एक हॉल आपण बांधला, तोही लोक गरीब लोकांसाठी आपण खुला केला. म्हणजे अशा प्रकारचं कुठलंही भेदभाव मी आणि माझा पक्ष करत नाही. कदाचित तुम्हाला हे खालीचं जमिनीवरचं माहीत नसल्यामुळे तुम्हाला ते वक्तव्य करावं लागलं आणि तुमची स्थिती जी आहे की तुम्ही आज कुठल्या पक्षामध्ये आहात, आज तुम्ही काय भूमिका घेतात ते तुम्हाला आज कळायला तयार नाही. मी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. माझ्या पक्षाची भूमिका, माझ्या नेत्याची भूमिका कायम आपल्या उदरामध्ये ठेवून, कायम आपल्या मानाचं स्थान देऊन मी या प्रयत्न पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. आणि म्हणून राजकारणामध्ये एकच बाब ठेवल्याने योगेश टिळेकरचा राजकारणातला बाप हा भारतीय जनता पक्ष आहे आणि एक बाब ठेवल्यामुळे yogesh tilekar सातत्यानं राजकारणामध्ये मोठा झाला. त्यामुळे काही काही लोकांची स्थिती असते की आता कोण किती बाब करेल त्याचा त्याचा प्रश्न आहे, आपल्याला काय त्याच्याबद्दल बोलायचं नाही. परंतु पक्षाची भूमिका, स्वतःवरचा विश्वास, नेतृत्वावरती विश्वास, ही भूमिका सातत्यानं कमी झाल्यामुळे कदाचित काही लोकांच्या आयुष्यामध्ये असं राजकारण आलेलं आहे. आणि म्हणून त्यांना त्यांनी सांगितलं की एका महिलेने सांगितलं काहीतरी चप्पलनी मारेन, ते बिचारीला मी मी काय माहीत नाही ना, तिला जे लोकांनी व्हिडिओ पाठवले इम्तियाजभाई, बरोबर ना, ती बिचारी बोलणारच ना, पण तिला माहीत नाही की हा परिवार चप्पल मारण्यासाठी नाही, या परिवाराला स्वागत करून घरात घेण्यासारखं आहे. त्यामुळे माझ्याबद्दल त्यांनी काय बोललं यापेक्षा माझी भूमिका काय ही महत्वाची आहे. आणि म्हणून आज या लाईव्हच्या द्वारे मी हे सांगू इच्छितो की सगळा समाज बांधव हा तर माझा स्थानिक आहे, काजी परिवार आहे, पानसरे परिवार आहे, इनामदार आहे, शेख आहेत, पठाण आहेत, हा माझा स्थानिक परिवार आहे. पण आश्रफनगर असेल, ग्रीन पार्क असेल, आमचा काकडे बस्ती असेल, आमचं आर के कॉलनी असेल, टिळेकर नगर असेल, या भागातनं सुद्धा अनेक मुस्लिम समाज बांधवांनी मला आत्ता फोन केला की आम्हाला यायचं आहे, परंतु मी त्यांना सांगितलं की कुणी येऊ नका, कारण मला फक्त फेसबुक लाईव्हद्वारे तुमच्यापर्यंत भावना पोहोचवायच्या आहेत. पण त्यांनी सांगितलं की अण्णा आमच्यापर्यंत पोहोचवण्याची आवश्यकता नाही, कारण आम्ही तुम्हाला जवळ ओळखतो.
तीस पस्तीस वर्षाचं राजकारण करत असताना एकही अपशब्द कधी कोणाबद्दल योगेश टिळेकरांनी केलेला नाही. त्यामुळे माझी भूमिका, माझ्या पक्षाचा आदेश, माझ्या पक्षाची भूमिका याच्यावरती नितांत विश्वास आणि माझा ठाम त्याच्यामागे निश्चय आहे. त्यामुळे मी कधीच माझी भूमिका बदलणार नाही आणि बापही बदलणार नाही. त्यामुळे मी माझ्या पक्षाचं काम निश्चितपणे करत असताना, ते करत असताना माझ्या पक्षानं सांगितलं की कुठल्याही धर्माचा द्वेष करायचा नाही, हिंदुत्व म्हणजे सगळ्यांना एकत्र घेऊन काम करणं आणि या भागाचा विकास करणं, आणि तोच विकास गेली अनेक वर्षे मी या ठिकाणी करतो. त्यामुळे इम्तियाजभाई, तुम्ही सुद्धा तिकडनं आज शहराचे अल्पसंख्याक मोर्चाचे अध्यक्ष आहात, कारण या सगळ्यांना माझ्यावरती विश्वास आहे आणि म्हणून सगळा माझा स्थानिक मुस्लिम समाज बांधव असेल त्यांचाही मी आभार मानतो की आज त्यांनी सगळेजण, मगाशी मी एक तासापूर्वी नुसतं फक्त पोस्ट टाकली तर तुम्ही सगळेजण आलात, मुनीरभाई तुम्ही तर काम सोडून आलात, त्यामुळे सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. पण बोलता बोलता त्यांनी सुनील एक वाक्य वापरलं की आयत्या बिळात नागोबाचं आंदोलन त्यांनी केलं. अरे भाऊ, आता आयत्या बिळात नागोबा कोण हे सुद्धा कदाचित लोकांना दाखवावं लागेल. बघा, त्यांनी आंदोलन केलं आणि तो व्हिडिओ कुठे रे? हा थोड
लाव रे तो व्हिडिओ.
आता त्या त्या पुलाबद्दल त्यांचं काय मत आहे बघा.
जवळजवळ सहा फुटी या ब्रिजवर तीन लेन, या बाजूला तीन लेन, त्या बाजूला असा सिक्स लेन हा पूल आहे. हा पूल ज्यावेळेस होईल त्यावेळेस कोणत्याही परिस्थितीमध्ये मला तर पूर्णपणे शाश्वती आहे की कात्रजची ट्रॅफिक समस्या दूर झालेली असेल. या रोडवरती जे
जेव्हा मनसेमध्ये
आणि तो फ्लायओव्हर जुना फ्लायओव्हर, जुन्या फ्लायओव्हरवरती आल्यावरती समोरचा जो मालक आहे तो परवा दिवशी एका फेसबुक पेजवरती येऊन मोठ्या प्रमाणामध्ये माझं अडवणूक कशी झाली, माझं काय झालं, माझं किती नुकसान झालं, या सगळ्या गोष्टी माझी मला पुढे मी काय करणार, मी करणार, पंचवीस तीस वर्ष झाली तुमची ही सरकार. त्यामुळं मला वाटतं की काम जर चांगलं महानगरपालिकेने काम चांगलं आहे. आणि हा ब्रिज झाल्यानंतर जागा मालकाने तिथं आता समोरच्या बाजूला त्याच्या खाली सगळी जागा आहे आणि हा ब्रिज झाल्यानंतर या जागेचं शंभर टक्के महत्व कमी होणार आहे. या जागेचं शंभर टक्के महत्व कमी होणार, त्यामुळे तिकडे कॉर्पोरेशन हे नाही तर मग तुम्ही त्या जागेचं पुढे घालून बस मला विषय घेणं देणं नाही.
म्हणजे तुम्ही बघितलं असेल की कात्रज चौकामध्ये त्यांनी फेसबुक लाईव्ह केली आणि त्यांनी सांगितलं की हा सहा पदरी उड्डाणपूल झाल्यानंतर कात्रज चौकातली ट्रॅफिकची समस्या संपणार आहे. म्हणजे त्यांनी मान्य केलं की कात्रज चौकातला उड्डाणपूल योगेश टिळेकरच्या प्रयत्नातनं, आदरणीय नितीन गडकरी साहेबांच्या प्रयत्नातनं मार्गदर्शनाखाली झाला. दोन हजार एकवीसला भूमिपूजन झालं, कामही सुरू आहे. आणि म्हणून त्या दिवशी आपण कात्रज कोंढवा रोडची पाहणी नवीन आयुक्तांच्या माध्यमातून करणं होतं आणि तिथे त्या विषय घेतला, मी लक्षवेधी लावली, चोवीस तास पाण्याची लक्षवेधी लागली आणि त्यातनं ते आपण विधान परिषदेमध्ये सभापतींच्या दालनात बैठक झाल्याने त्या ठिकाणी आम्ही व्हिजिट केली.
विधान परिषदेमध्ये तुम्ही विषय घेतला होता. बरोबर.
तुम्हाला जर व्हिजिट करायची होती तर तुम्ही स्वतः आयुक्तांना बोलवायचं होतं आणि मी त्या ठिकाणी आयत्या विरोधात नागोबा नव्हतो. तुम्ही स्वतः कबूल केलंय की मी त्या ठिकाणी चौकातलं उड्डाणपुलाचं काम केलेलं आहे. सातत्यानं प्रयत्न करतोय, विधानसभेमध्ये आवाज उठवतोय, लोकांकडे जातोय, लोकांना जागा ताब्यात घेण्यासाठी प्रयत्न करतोय. जागा ताब्यात घेण्यासाठी शासनाकडनं एकशे चाळीस कोटी रुपये आणणारा मी yogesh tilekar आमदार आहे, हे एकदा लक्षात ठेवा. आणि म्हणून कदाचित तुम्हाला विसर पडला असेल की कात्रज कोंढवा रोडचं काम करत असताना एकदा जागेवर येऊन फिरून बघा की गोकुळनगर चौकात पासून खडी मशीन पर्यंत किती जागा ताब्यात आली आणि गोकुळनगर चौक ते कात्रजची तुमची स्थिती काय, तुम्ही किती लोकांना प्रयत्न केले, किती लोकांना त्या ठिकाणी घेऊन आयुक्तांना सांगितलं की या लोकांना निधी द्या, या लोकांकडनं त्यांच्या मोबदला द्या आणि जागा ताब्यात घ्या. तुम्हाला कात्रज कोंढवा रोडला काही करायचं नाही, परंतु स्टंटबाजी करायची आणि स्टंटबाजीच्या माध्यमातून लोकांपर्यंत जायचं ही तुमची भूमिका आहे. आणि लोकही तुम्ही एकदा खाली तुम्हाला कळेल की लोकांची एकदा भूमिका काय. आणि तुम्ही सांगितलं की या दर्ग्याच्या माध्यमातून yogesh tilekar हा दुतोंडी आहे. योगेश टिळेकरने काय सांगितलं की मी पिढ्यानपिढ्या या दर्ग्याची पूजा करतोय, केलेली आहे, आजही करतोय. दर्ग्याची पूजा करणं हे गुन्हा असेल तर तुमच्यासाठी हा गुन्हा आम्ही केलेला आहे, करत राहणार. परंतु तुम्ही सांगितलं की कात्रज चौकामध्ये आयत्या वेळेत नागोबा आहे, पंचवीस वर्षे शेजारची जागेची गरज नाही. आणि किती तारखेला बघा, मला वाटतं पंचवीस फेब्रुवारीला ज्यावेळेस ही जागा ताब्यामध्ये आली की नाही पंचवीस फेब्रुवारीला, तर सगळ्यात पहिल्यांदा हाच गृहस्थ आहे की त्या गुगळेंना शाल आणि पेढे भरवणारा. म्हणजे एका बाजूला सांगायचं की गुगळेला कशाला इतके पैसे दिले, एका बाजूला सांगायचं लाईव्ह मध्ये पंचवीस वर्ष आम्ही भांडलो, आता या जागेची काही गरज नाही. अरे दुतोंडी कोण आहे हे जगाला आणि तुमच्या प्रभागाला कळलेलं आहे, कात्रजकरांनाही कळलेलं आहे. त्यामुळे योगेश टिळेकरच्या बाबतीमध्ये भूमिका घेऊ नका. yogesh tilekar सातत्याने विकास काम करत राहणार.
करत राहणार आणि पुढेही करत राहणार. कारण तुम्ही तुमच्या भागामध्ये, ज्या भागात तुम्ही नगरसेवक राहिला पंधरा वर्ष, त्या ठिकाणी पाण्याची काय स्थिती आहे, गल्लीबोळ्यांची काय स्थिती आहे, कात्रज कोंढवा रोडची काय स्थिती आहे, फक्त तलावावरती बोलायचं आणि लोकांना दाखवायचं विकास काय काम केला. मग कात्रज कोंढवा रोड का राहिला? या राज या शहरानं तुम्हाला विरोधी पक्षनेता केला होतं, का कात्रज कोंढवा रोड राहिला? का माझ्या महादेवनगर शेलारमाळा वरच्या भागामध्ये पाण्याची व्यवस्था नव्हती, आमच्या नगरसेवकांनी बुस्टर बसवून पाणी दिलं, आजही देणार चोवीस तास पाणी पुढच्या काही दिवसामध्ये. हे सातत्यानं काम आम्ही करत आलो आणि म्हणून आयत्या बिळावरती नागोबा नाही, त्या नागोबाचं उत्तर तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये दिसेल. आता घोडा मैदान जवळ आलेलंच आहे, त्यामुळे कुळेल आ
आता कुठलं निवडणूक लढणार आहे? आता ते कुठलं निवडणूक लढणार आणि कुठल्या पक्षाकडलं?
हा राज्यपालांची नाही. आता खास आमदार, नगरसेवक, आमदार, खासदार झाले, पुढची निवडणूक कुठली राहते?
राज्यपाल
अशीच अशीच काय राहते ना. पण बघू आता खाली ते नगर, मला नाही वाटत ते नगरसेवक राहतील एवढा मोठा, म्हणजे काँग्रेसचे तिकीट दिलं असतं तर ते खासदार झाले असते शहराचे, असंच काहीतरी म्हणणं आहे त्यांचं, काँग्रेसचे तिकीट दिलं.
नाही देणार का तिकीट
अरे ते काय नुसतं फेसबुकवर खासदार आहे, काय कामाचे जनतेला माहिती.
<laughs> आणि बघा, मला खरं ते बोलायचं पण नव्हतं. त्यांनी तीन चार दिवसापूर्वी एक पोस्ट केली की माझ्या मुलाला राजे सोसायटी चौकात जात असताना काही लोक टॉयलेट करताना त्याला दिसले आणि मग त्यांच्या मुलाने तो फोटो काढला आणि त्यांना पाठवला आणि मुलाचा हट्ट पुरवण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी गार्डनचं काम केलं. चांगली गोष्ट आहे, पण तिथं तुमच्या मुलाने सांगितलं तुम्ही काम केलं इथपर्यंत चांगलं आहे ना. आमदारांच्या मुलाचं काढायचं काय कारण आहे? आज तागायत कमरेच्या खाली योगेश टिळेकरांनी तीस वर्षात कुणाच्या कुणावरती वार केलाय का? तुम्ही सगळेजण मला लहानाचे मोठं होताना बघितलंय, बरोबर आहे. माझ्या मुलांचं काढून काय उपयोग आहे? बरं, माझ्या मुलाने जर एखादं मला काय काम सांगतो ना, माझा मुलगा, माझे मुलगा काय आहेत ना, माझ्या गावाला विचारा, माझ्या मतदारसंघाला विचारा की माझ्या मुलांमधली शिस्त, त्यांची त्यांनी त्यांचा नम्रपणा, हे सगळं माझ्या मुलांमध्ये जे संस्कार आहेत ते माझ्या गाववाल्यांना विचारा, ते सांगतील तुम्हाला. पण माझ्या मुलांनी एखादं काम सांगितलं ना आरिफ, तर ते फोटो बिटो नाही काढत, बाबा ते अमुक अमुक ठिकाणी जरा चांगलं नव्हतं, ते जरा काहीतरी करायला पाहिजे. कारण त्या बिचाऱ्यांना आहे ना सोशल मीडियावरती जाऊन ऍक्टिव्ह राहायचं आणि काहीतरी आपल्याला दहा आपल्या मुलांना काय सवय काय डायरेक्ट आहे, डायरेक्ट काम करायचं.
आणि अण्णा त्या लोकांचे त्या लोकांचे फोटो काढून
डायरेक्ट काम.
आणि त्यांनी आ आणि मुलाला सांग बघा, पंधरा वर्ष तेच नगरसेवक होते, मग त्यांना तिथे टॉयलेट करताना माणसं दिसलीच नाही कदाचित. आता पाच वर्ष राजाभाऊंकडे ते आला ना प्रभाग, पहिले दहा वर्ष तेच होते ना. आता रोज ते बहुतेक तिकडनं जात नसतील, त्यामुळे त्यांना ते दिसत नसेल. पण तिथे टॉयलेट करावी, गार्डन करावं, हे त्यांना पंधरा वर्ष दिसत, त्यांचा त्यावेळेस मुलगा कदाचित दहा पाच वर्षाचा असेल, मग ते मुलांनी सांगण्याची ते वाट बघत बसले असेल. आणि मुलांनी सांगितलं काय, टॉयलेट पाहिजे ना, हे काय करतायत, गार्डन करतात. म्हणजे त्यांचाच संवाद आहे की नाही मलाही कळेना की मुलगा फक्त काय फेसबुकवरती आणि फोटोंवरतीच बोलतात की काय माहिती. की मुलाची मागणी होती की बाबा इथे टॉयलेट करा, पण वडिलांनी ते सोशल मीडिया समजून घेतलं, गार्डन करा, त्याच्यामुळे कदाचित ते हे केलं, पण दुर् संवाद नसेल.
संवाद नसावा.
पण दुर्दैवानं मला सांगायला खेद वाटतो की तुम्ही तुमचं राजकारण करा. आमच्या मुलांच्या बाबतीमध्ये, आमच्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये आम्ही कधी तुमच्याबद्दल काही बोललो नाही. मागच्या निवडणूक एकोणीसच्या निवडणुकीमध्ये तुम्ही माझ्यावरती एवढे आरोप केले, माझ्या गावात येऊन तुम्ही बारा बारा फायलींची पूजा केली, काय म्हणले भ्रष्टाचारांचे फायली केले ना चौकात येऊन आपल्या, आणि त्याच्या एक सुद्धा तुम्हाला काही एक उत्तर करता आलं नाही, साधा कागद एक काळा कागद तुमच्या करता आला नाही. पण मग हे राजकारण सोडा, शेवटी एखादा दिवस त्याचा भरेल. शेवटी म्हणजे शिशुपालाचे शंभर शंभर अपराधांची वाट बघितली ना, शिशुपालाच्या शंभर अपराधांची वाट बघितली श्रीकृष्णाने, एकशे एक अपराध झाल्यावरती शिशुपालाचा ना त्या ठिकाणी संपला.
एक एक वा झाल्यावर
कदाचित परमेश्वराची इच्छा असेल तुम्ही असे अनेक अपराध करावेत आणि तुमचे तुम्ही तर खरं त्या म्हणजे मुलांची पोस्ट टाकल्याच्या खाली तुम्ही वाचा काय तुम्हाला कमेंट लोकांचे, कधी कधी तेही वाचायला शिका, किती लाईक येतात किती काय येतं, हे सोशल मीडियावरचं जगणं सोडा आणि जमिनीवरचं जगणं काहीतरी बघा, मग तुम्हाला सत्य काहीतरी कळेल. त्यामुळे पुन्हा एकदा सांगतो, yogesh tilekar या कोंढव्यामध्ये कायमस्वरूपीचा सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणारा कार्यकर्ता आहे. कालही केलंय, आजही करेल आणि उद्याही करणार आहे. जी परवाची भूमिका आहे की अनधिकृत विषयामध्ये ती सातत्यानं त्याचा पाठपुरावा आम्ही करत राहणार आहे. आणि म्हणून भविष्यामध्ये अशा पद्धतीचं खोटं लोकांपर्यंत
अंजनी नगरला अंजनी नगरला पैसे दिले ना ड्रेनेजला, अंजनी नगरला ड्रेनेज.
तुम्ही दिलेत का?
महेश कोरडे तो फोनवर म्हणत होता ते विषय घ्या म्हणून.
त्याचं काय झालं? हा हा <laughs> हे शेर असे हा नाही नाही हे मोठ्या सभेमध्ये <laughs> लाईव्ह काय हे शेर वगैरे सगळे मोठ्या सभेमध्ये. इथे इथे काल तर छोटा विषय होता, त्यामुळे त्यांनी त्यांची भूमिका मांडली. समाजाला, माझ्या गावाला नाही, माझ्या कार्यकर्त्यांसाठी लाईव्ह नाही, पण जे मला ओळखत नाही त्यांना योगेश टिळेकरचं राजकारण माहीत नाही, त्या लोकांसाठी लाईव्ह होतं की तसा मी नाही, माझी प्रतिभा करण्याचा प्रयत्न चाललेला आहे. मी हा सर्वसमावेशक आहे. ज्या कुटुंबाला चौऱ्याण्णव सालापासून या गावानं या प्रभागानं स्वीकारलेले, आज दोन हजार चोवीस संपले, तीस वर्ष सातत्यानं ग्रामपंचायत सदस्य दोन हजार एकोणीसशे चौऱ्याण्णवला माझी आई, दोन हजार दोनला नगरसेविका, दोन हजार सातला नगरसेविका, दोन हजार बाराला मी नगरसेवक, दोन हजार चौदाला मी आमदार, सतराला पुन्हा माझी माझी आई नगरसेवक, माझे कार्यकर्ते नगरसेवक. दुर्दैवानं थोडा पराभव, तुम्ही कुणासाठी, तुम्ही स्वतःसाठी जिंकण्यासाठी कधीच लढत नाही, तुम्ही दुसऱ्याला पाडण्यासाठी लढता. कदाचित मी त्या निवडणूक पराभूत झालो असेल, परंतु नेतृत्वाने सांगितलेले काम त्याच्यावरती विश्वास आणि भारतीय जनता पक्ष हा माझा बाप, आणि त्या बापाने पुन्हा एकदा मला विधान परिषदेमध्ये पाठवलं. आणि अजून एक वर्ष थांबा, अरे एकच वर्ष थांबा, तुमच्याच रोडवरनं माझ्या सायरनच्या गाड्या जाणार आहेत. हा?
होणार शंभर टक्के.
त्यामुळे योगेश टिळेकरचा प्रवास सातत्यानं असाच राहील. तुमच्या चेहऱ्यावरचा ताण जरा कमी करा, तुमच्या चेहऱ्यावरची जी काही अस्वस्थता दिसते ती कमी करा आणि लोकांमध्ये सातत्याने जा. फेसबुकचे दोन चार तास घालवण्यापेक्षा समाजातले कामं चांगली करा आणि ती चांगली कामं होतील. एवढी तुम्ही तुम्हाला मी तुम्हाला इशारा देणार एवढा तुम्ही मला राजकारण शिकवायला आलं ना, तुम्ही माझ्याकडनं धडे घ्यायला शिकले पाहिजे. तुम्ही ते मला शिकवण्याचा प्रयत्न करू नका, एवढीच तुम्हाला मी विनंती करतो. पुढच्या काळामध्ये चांगलं काम करू या भागाचा विकास करण्यासाठी आणि माझ्या सगळ्या समाज बांधवांना, माझ्या गावाला माझा विश्वास देतो की पुढे सुद्धा अजून खूप चांगले या कामं आहे. म्हणजे संतोष नगरमध्ये अंजली नगरला सुद्धा आपण ड्रेनेज लाईनचं काम, कात्रज कोंढवा रोडचं काम, पुन्हा छत्रपती शिवरायांचं अश्वरूढ पुतळ्याचं उद्घाटन, दोन मुख्य रस्त्यांचं उद्घाटन, एक लायब्ररीचं उद्घाटन, असे अनेक चांगली कामं. म्हणजे तुम्हाला कदाचित माहीत पण नसेल सत्ता आल्यानंतर की तुम्हाला त्या चौकामध्ये आम्हाला यावं लागायचं बाबा सातबारा घेण्यासाठी तलाठी ऑफिसला. योगेश टिळेकरांनी माझं तलाठी ऑफिस सुद्धा, सर्कल ऑफिस सुद्धा वेगळं केलं. माझ्या गावाला तलाठी वेगळा केला, कोंढवा खुर्दला वेगळा केला, येवलेवाडीला केला. काल परवा मी आणि माझ्या मुख्यमंत्री महोदयांनी प्रयत्न केल्यानंतर एम एस सी बीच्या सबस्टेशनचे विभाजन झालं. कोंढवा खुर्द आणि कोंढवा बुद्रुक येवलेवाडीचं वेगळं केलं, कात्रज आंबेगावचं आणि सुखसागर नगर आणि टिळेकरचं वेगळं केलं. त्यामुळे हा सगळा विकास जनता रोज बघते. माझा विधानसभेतला, विधान परिषदेतला आवाज जनता ऐकते, तुम्ही तो ऐकत राहा. काय मुद्दे उचलले हे तुम्हाला एकदा कळेल. त्यामुळे आयत्या बेळेतला नागोबा त्या ठिकाणी येईल आणि तो नागोबा काय त्या ठिकाणी येऊन सांगेल याची तुम्ही वाट बघा. धन्यवाद. आज आपण सगळेजण या ठिकाणी इतक्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून मनापासून आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
भारत माता की, भारत माता की.
झालं का?
योगेश अण्णा.